जेलर होते. हो हो घेते का नाही?
तुम्हाला फास्ट प्लॉट
जेलर होते, जेलर जेलर अंग्रेज जमाने.
आता पण असतो.
गाडी रेंज
करा फोन कर फोन फोन.
मामीला सांग म्हणा, आठवण काढले मामी का नाही.
हो.
त्याला म्हटलं, राजे साहेब, शहाणे साहेबांना म्हटलं.
व्यवस्थित आला. फोटो घ्या, एक फोटो पण घ्या, एक फोटो घ्या चांगला. हा, ओके घ्या. थांबा थांबा, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
एक मिनिट, फोटो घ्यायचा
सर, तुमचं नाव सांगा आधी. नाव सांगा तुमचं.
किशन गोपीनाथराव खेडकर, सेवानिवृत्त तुरुंगाधिकारी एक.
सर, जेलरची संघर्ष गाथा या पुस्तकाचं आज विमोचन झालंय, काय सांगाल त्याबद्दल?
हां, तर कसं होतं की जेल डिपार्टमेंटला माझे वडील सुद्धा जेल डिपार्टमेंटला सर्व्हिसला होते, त्यामुळे जेलबद्दल मला खूप माहिती होती. आणि नंतर मी सुद्धा त्या डिपार्टमेंटला सर्व्हिसला लागलो. सर्व्हिसला आल्यानंतर काय झालं की जे काय वरिष्ठ अधिकारी होते त्या काळचे त्यांचे, ते कर्मचाऱ्यांशी बरोबर त्यांचे हे नाही व्हायचे. पण नंतर मी पण नाही झालो आणि एका अधिकाऱ्यांनी इतकं मला हे केलं की मला शेवटी असं वाटलं की हे सगळ्यांनाच असं करतात. आता तसं जर त्या डिपार्टमेंटचं पाहिलं तर फार लोकांना त्रास झालेला आहे आणि अशा लोकांना त्रास होणं म्हणजे मला ते पटलं नाही, पटत नव्हतं. म्हणून मी म्हटलं आपला संघर्ष जे आहे ते करून माझ्या ह्याच्यातून हे तर ते सगळ्या ह्याच्यातून मला हे झालं, त्रास झाला मला. माझ्या वेतनवाढी बंद झाल्या केल्या त्यांनी. आता त्यांच्या हातात सत्ता असायची, सत्तेच्या ह्याच्यात काही करू शकतात. मी त्या डिपार्टमेंटला असं पाहिलं होतं की एक जेल सुप्रिटेंडंट होते, ते एका कर्मचाऱ्याच्या मामूली चूक चूक असो किंवा नसो किंवा त्याच्या विरोधात गेलेला आहे तो, तर त्या माणसाला एका एका दिवसात आठ आठ आणि दहा दहा ज्ञापनं दिले, मेमो, ज्याला मेमो म्हणतात, <laughs> असे मेमो देऊन असा त्रास देतो, मानसिक सड ते करत होते, आर्थिक मानसिक. मग त्याच्यासाठी माझ्या ह्याच्यातून मग मी म्हटलं की बाबा नाही, आपली ही जी गाथा आहे संघर्षाची ती बरोबर लिहून काढायला पाहिजे की त्यांचा भ्रष्टाचार. मग त्या त्यांचा भ्रष्टाचार मी माझ्या I G पीला कळवला. I G पींना कळवल्यानंतर काय झालं की ते सगळं याच्यातून त्याच्यातून सगळं हे करून I G पीच्या ह्याच्यातून मग कमीत कमी पंधरा सोळा पानाचा माझा अर्ज होता. त्याच्यानंतर एक आमच्या इथे डी I G होते, तर त्यांनी सुद्धा मला खूप त्रास दिला की बाबा ह्याला खेडकरला पुढचं प्रमोशन मिळू द्यायचं नाही, त्याला कुठल्याही ह्याच्यात घुसवायचं, जुने केसेस काढून जे ज्याचा त्याच्याशी त्यांचा काही संबंध नाही त्याचे ज्ञापन दिले, मेमो दिले मला. पण मी पण इतका म्हणजे मला अनुभव होता, मी त्यांना ते पुरून उरलो <laughs> त्यांच्या ह्याच्यातून ते ज्ञापन जे मी हे केले, उत्तर त्यांना उत्तर सुद्धा देता आलं नाही.
त्याच्यात एखादा असा चांगला अधिकारी होता का?
हां, चांगला अधिकारी एक ए ए सिद्दीकी म्हणून होते, डी I G होते ते. ते इथे जेल सुप्रिटेंडंट होते. जेल सुप्रिटेंडंटच्या नंतर ते डी I G झाले. डी I G Yerwada जेलला होते. येरवडा जेलवरून I G P झाले. पण ते इतके हे होते सिद्दीकी साहेब, त्या सिद्दीकी साहेबांचं म्हटलं ना तर एकच उदाहरण देतो त्यांच्याकडे की त्यांच्याकडे ते ऑर्डली असायचे. ते ऑर्डली असून काय करायचे, त्यांचं जेवण वगैरे तयार करणारा असतो ना तो, त्याने त्या माणसाने एके दिवशी त्या जेलला गार्डन असेल, बगीचा असेल, त्या बगीच्यातील कोथिंबीर घेतली आणि आणली ना, ह्यांच्या लक्षात आलं डी I जींच्या, त्याला विचारलं, मामू हे तुम्ही कुठून आणली कोथिंबीर? तर बगीचा. त्यांनी पंचवीस पैसे त्या गेटवर, त्या गेटला एंट्री असती म्हणजे शासकीय खरेदी दाखवली पंचवीस पैसे. बघा आता. आणि एवढंच काय तर ते जे होते त्यांच्या ह्याच्यातून काहीच हे करत नाही. फार असे अनुभव होते माझे.
सर, आज पुस्तकाचं प्रकाशन कोणाच्या हस्ते झाले आणि कोण कोण प्रमुख पाहुणे होते?
हां, सो सो खंडाळकर साहेब होते. हां
सर, आता तुम्ही त्या पुस्तकामध्ये तुमचं म्हणजे आत्मचरित्रच लिहिलं, ते म्हणजे जेलरमध्ये काय काय, जेलमध्ये काय काय चालतं, तर अशाने जे जेलमध्ये जे वादविवाद आहेत ते समोर आलं तर वरिष्ठ याच्यामुळं नाराज होतील असं नाही वाटत का?
हां नाही, वरिष्ठ मी ऑन ड्युटी असताना ते माझ्यावर नाराज असायचे, तर ते ते उलट घाबरत होते मला. हे भारी आहे.
या निमित्ताने तुम्ही आज ब- जेल प्रशासनामध्ये जे कर्मचारी कार्यरत आहेत त्यांना काय आवाहन करणार तुम्ही?
हा, कर्मचाऱ्यांना ते आव्हान असं की आपण आपली नोकरी इमाने इतबारे करायची, कुठल्याही मोहाला बळी पडायचं नाही. गुन्हेगारांना किती हे त्यांनी लालूच दाखवली तर त्या ह्याच्यात जायचं नाही.
हे पुस्तक तुम्ही केव्हा लिहायला घेतलं आणि केव्हा संपलं ते?
हा, हे पुस्तक मी जवळपास दोन हजार बाराला लिहायला सुरुवात केली होती, परंतु ते नंतर काय माझ्या ह्याच्यात घरच्या अडचणी हे ते ते राहतं राहता करता आणि मग नंतर पूर्ण झालं.
सर, कैद्यांचा काही अनुभव का अनुभव?
हा, कैद्यांचे आता माझे कैद्यांचे अनुभव जे आहेत तुम्ही ते पुस्तकच वाचा. पुस्तक वाचल्यावर तुमच्या ह्याच्यात येईल. हा, पुस्तक वाचल्यावर तुम्हाला समजेल की मी कसं कसं त्यांच्याशी हे केलं. आता एकच उदाहरण देतो. इथे एक बंदी होता, माणिक विठ्ठल सूर्यवंशी म्हणून. मी धाराशिवला असताना धाराशिवला असताना माणिक विठ्ठल सूर्यवंशी ते ह्याच्या लातूर कोर्टाच्या ह्याच्यात, लातूर पोलीस स्टेशनच्या ह्याच्यामध्ये त्यांना त्याला शिक्षा झाली होती. पण तो का आधी वेडा होता तो, म्हणजे तेरा त्याच्या डोक्यावर परिणाम झाला होता. त्या परिणामाच्या ह्याच्यामुळे काय झालं की त्याला हे नाही, पण मला काय वाटायचं की हे जे कुणी असतील असे बंदी ज्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, जे जो गरीब आहे, जे आहे, तर मी त्यांना मदत करायची. मग मी त्या कोर्टाला हे केलं आणि त्याला काय केलं की ताबडतोब कोर्टाला कळवलं. कोर्टाला कळवून त्याला कोर्टाने मग रिसेप्शन, ते कोर्ट रिसेप्शन ऑर्डर दिलं. ती ऑर्डर देऊन त्याला मेंटल हॉस्पिटल पुण्याला पाठवलं. पुण्याहून तो चांगला होऊन आला चांगला होऊन आला. त्याच्या आधी, माझ्या आधी सुद्धा तो पुण्याला गेलेला होता. माझ्या आधीच्या अधिकाऱ्यांनी पण, कारण त्याचं ते राहून राहून चार सहा महिन्यांनी त्याच्या डोक्यावर परिणाम होत होता. मग आणि तोच बंदी मग इथं आला, त्याला शिक्षा लागली. शिक्षा लागल्यानंतर तो इथं आला औरंगाबादला. दोन हजार एकला मी बी औरंगाबाद जेलला आलो. आणि अचानक त्याचं माझ्याकडे ज्युडिशियल सिस्टम असल्यामुळे मी पाहिलं, त्याचं नाव आलं माझ्या पुढे, माणिक विठ्ठल सूर्यवंशी. तर ते एक रजिस्टर असतं, त्या रजिस्टरमध्ये सर्व नोंदी असतात बंद्याच्या, आणि त्याच्यात एक नोंद नव्हती, न्यायाधीन कालावधी.
आणि ते तो जो कॉलम होता त्याच्यात लिहिलं होतं की देय नाही. मी घाबरलो, म्हणलं देय नाही असं कसं? हा तो माझ्या पुढे धाराशिवला होता आणि देय नाही कसं आहे ह्याला? हा अंडर ट्रायल होता. ते न्यायाधीन कालावधी म्हणजे अंडर ट्रायल पिरियड, आणि अंडर ट्रायल पिरियड त्या शिक्षेच्या ह्याच्यातून कमी होतो. ते हे केलं, मग असं कसं काय हे? तर मग आमच्या अधीक्षकांना दाखवलं, म्हणलं हे असं असं, आणि मी पत्र बनवलं. त्याचा एक अर्ज घेतला बंद्याचा, आणि बंद्याचा अर्ज घेऊन त्याला लातूर सेशन कोर्टाला माझं एक पत्र देऊन पाठवून दिलं. पाठवल्यानंतर काय झाली की आता ज्यावेळेस त्याला शिक्षा झाली ती नव्याण्णवला, त्यावेळेस दुसरं कोर्ट होतं, आणि आता जे ते माझं पत्र गेलं ते दुसरं कोर्ट होतं. त्या कोर्टाने सगळं पाहिलं, काढलं, आणि मग त्यांनी मला इथं औरंगाबाद जिल्हा कळवलं. आता रेकॉर्ड आहे, त्यांनी कळवलं सदर बंद्याचा न्यायाधीन कालावधी या तारखेपासून या तारखेपर्यंत, म्हणजे तो आठ वर्ष नऊ महिने काही दिवस होता. आणि जर त्याला तो न्यायाधीन कालावधी मिळाला नसता तर तो तेवढा नंतर उशिरा सुटला असता.